Shri Swami Samarth. नमस्कार. राज्य शासनाने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलैपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि बऱ्याच महिलांना याचा लाभही झालेला आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर इथपर्यंतचे सर्व हप्ते जवळजवळ महिलांच्या खात्यामध्ये हे जमा झालेले आहेत. राज्यातील 2 कोटी 20 लाख बहिणींच्या खात्यात थेट पैसे जमा झालेले आहेत. महिलांच्या सक्षमीकरणाचा विचार शासनाने केलेला असून त्याचा लाभ राज्यातील लाडक्या बहिणींना मिळत असल्याने त्यांना एक प्रकारचा आनंद व समाधान आहे. हा आनंद व समाधान टिकून राहण्यासाठी शासन ही योजना कोणत्याही अडचणीशिवाय पुढील 5 वर्ष चालू ठेवणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे. माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा अंतर्गत होम मैदान येथे आयोजित जिल्हास्तरीय कार्यक्रमात उपमुख्यमंत्री फडणवीस हे मार्गदर्शन करत होते. यावेळेस फडणवीस म्हणाले की योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना जून व जुलै महिन्याचे 1500 रुपयेप्रमाणे पैसे थेट बँक खात्यावर जमा झालेले आहेत. भाऊबीज नोव्हेंबर महिन्यात येत असल्यामुळे राज्य शासनाने विचार करून याच महिन्यात भाऊबीज म्हणून थेट नोव्हेंबर महिन्याचे पैसेसुद्धा बहिणींच्या बँक खात्यात जमा केलेले आहेत. जर तुम्ही फॉर्म हा जुलै आणि ऑगस्टमध्ये भरला असेल तर तुम्हाला एकूण 7500 रुपये तुमच्या बँकेमध्ये जमा झाले असतील आणि ते जर अजूनपर्यंत काही महिलांना मिळाले नसतील तर कृपया विनंती आहे की तुम्ही तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे का हे सर्वप्रथम चेक करावे. म्हणजेच DBT direct benefit transfer हे सीडिंग केलेलं आहे का, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यासाठी तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती किंवा NPCI या वेबसाईटवरती जाऊन ते चेक करू शकता. जर लिंक असेल तर लवकरात लवकर तुम्हाला हे सर्व पैसे एकदम 7500 रुपये तुमच्या अकाउंटवरती नक्की मिळतील. आणि ज्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे मिळून 4500 रुपये भेटलेले आहेत, परंतु ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये अजून जमा झालेले नाहीत, अशा महिलांनीसुद्धा काळजी करू नका. तुम्हाला आज, उद्या, परवा ह्या 3 दिवसामध्ये ते राहिलेले 3000 रुपयेसुद्धा जमा होतील. त्यासाठी तुम्हाला हेल्पलाईन क्रमांकसुद्धा दिलेला आहे 181 या नंबरवरती सुद्धा तुम्ही ही अपडेट घेऊ शकता.